नमस्कार, Sujata's Home Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात. हा मसाले भात मी खास वाटण तयार करून बनवलेला आहे. बनवायला खूप सोपा आहे, फारसा वेळ लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. या वाटीने मोजून मी हे 2 वाटी तांदूळ घेतले. तुम्ही या ठिकाणी कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त तांदूळ चिकट नसावे. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. आता तांदूळ भिजत आहेत तर भातासाठी लागणार वाटण तयार करूया. तर इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलं, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली. आता इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 काळी मिरी, काळी मिरी 1-2 तुम्ही वाढवू शकता, 1 चक्री फूल, 2 मसाला वेलची, 5 ते 6 लवंग. आता हे सर्व खडे मसाले आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत आणि याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथं आपलं वाटण हे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे जाडभरडं असं वाटण तयार झालं. अशा प्रकारे खडे मसाले वाटून घेतले म्हणजे भाताला खूप छान अशी चव येते आणि सुगंध तर फारच छान येतो. आता इथे मी कढईमध्ये मोठा चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये घालूया तमालपत्र, 2 हिरवी वेलची आणि अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे तडतडले. आता यामध्ये घालूया एक मोठा कांदा बारीक चिरून. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आता इथं कांदा लालसर झालेला आहे. यामध्ये घालूया तयार केलेलं वाटण. वाटण अगदी मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालं. आता यामध्ये काही भाज्या घालून घेऊया. तर इथे मी एक छोटा बटाटा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, तो यामध्ये घालूया. फरसबी घालूया. आता बटाटा आणि फरसबी 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. त्यानंतर घालूया गाजर. इथं मी स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. इथे तुम्ही मटारचे दाणे वापरू शकता आणि एक टोमॅटो. आता या सर्व भाज्या आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. भाज्या खूप जास्त मऊसुद्धा आपल्याला करायच्या नाहीत, त्यामध्ये थोडंसं क्रंचीनेस असायला हवा. भाज्या 2-3 मिनिटं परतून झाल्या. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे सर्व एकदा मिक्स करून घेऊया. आता इथं आपले तांदूळसुद्धा भिजलेले आहेत, यामधलं पाणी मी काढून टाकलं. आता हे तांदूळ यामध्ये घालूया. सर्व तांदूळ मी यामध्ये घालून घेतलं. आता तांदूळसुद्धा भाज्यांसोबत एकदा परतून घ्यायचं आहे.
तांदूळ मिनिटभर परतून घेतलं. आता या वाटीने मोजून मी 2 वाटी तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी इथे मी 4 वाटी पाणी घालणार आहे. तर जेवढं तांदूळ घेतलं त्याच्या डबल आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण करून घेतलं होतं त्यातून मी थोडंसं पाणी घालून भातामध्ये घातलं. आता हे सर्व एकदा मिक्स करायचं आहे. आता सर्वात शेवटी घालूया चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता भाताला छान अशी उकळी आलेली आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. भातमध्ये एकदा हलवून घ्यायचा म्हणजे तो खालून चिकटत नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय अजून थोडंसं पाणी आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढून घेऊया. तर इथं आपला मसाले भात तयार झाला. सर्वात शेवटी घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हलक्या हाताने एकदा मिक्स करून घेऊया. शिजल्यानंतर भाताला खूप जास्त हलवायचं नाही, नाहीतर भाताची शीतं मोडतात. तर इथे तुम्ही बघू शकता भात मऊ पण छान असा मोकळा सळसळीत तयार झाला. तर असा हा आपला लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात तयार झाला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.